कोण आहे दुकानात? या काका, हे द्या काका, हे चिंगम द्या.
दुबई असतो, यानेच मला मारलेला.
यो यो का?
चला. दुबई असतो, यानेच मला मारलेला. चला धरा याला.
हॅलो, इकडे ये, एक मॅटर झालाय आपला.
तू कोण आहेस?
तुझा बाप.
ए, तुझा काय संबंध?
ह्याच्या पाठी का लागली हो?
याने मला मारला का?
काय रे, का मारला ह्याला?
माझ्या आयटम येऊन मरतोय.
म्हणा आयटम आवडतोय, मग मराचो नाही मी. मनाव फिलिंग आहे.
बरोबर बोलतोय रे, मनावर फिटिंग घेतोय.
ए अरे गप. ए, तुला हाणलंय तरी कोणाला?
अरे हा रे, ए, तुमचा काय काम आहे घराला?
तुझा काय काम आहे इथं?
तुझा संबंध काय आहे?
कोण तू?
मित्राची बहिणीस आपली बहिणीस, मित्राचा भाऊस आपला भाऊस, मित्राची गर्लफ्रेंड वहिनीस रे.
काय? हा.
अरे यांचाच दोघांचा लफडा सुटा ना, धरा ना.
आमच्या भावासला काय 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 ऐकतो?
आपले भावासला मारायला.
I'm a girl, थांब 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 थांब.
आता काय बदलशील? हं? आता काय बदलशील तू?
ती गजन हात
हंडशी मारीन एक एकाला.
अरे तुला खांडण भरून भरतीन ना नेते ना उठाला.
असा का?
मग
मंगापासून लय बाता मारत होता. ए घराला ए पळायला लागल्या.
साल्या मी हांडा तरी हल्लाय, तुम्ही काय हल्लास मारायला?
हात आलवी चालू.
हात हलवायला तुका रोबोट आहेस?
रे त्या जाऊ दे, ते आता ते बघ चाललं बघ चाललं जावचा.
चल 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 जाऊ चल चल चल.
बाबा तुमचे याचे आयटम आहे, तुला ठेवतील म्हणा नको, मी पलावतोय.
अरे भाई थांब थांब,
कोण रे?
कोण रे तो? काय आहे तो?
कोण आहे तो?
काय आहे तो? मस्त आलतो असा हात हलवीत हाय काय तो?
एक लिटर पाणी भेटेल का?
करू पाणी.
नको पाणी नको करू.
अरे तुम्ही आल्या का मग घरा कोण आहे? आधीच तर घरा सांगलेलं एकाने घरा रा मम्मीसनी.
अरे काय बोलशील आता, मी आलो.
अरे तुम्ही काय नाही चाललो घरा.
हंडा दिल्यामुळे धन्यवाद.
माझ्या मित्राला मारायला थांब थांब थांब, काय झालं?
ओ आला.
अरे मारायला गेलाय माझ्या मित्राला मारायला झाले.
अरे तुझीच टंगरी घरून आली आहे, थांब जरा. हे जे भाई, नवरात्री झाली, आता दिवाळी नको गाजवू.
तू बोलतास म्हणून नाही एका एकाची टांगरे मोरली असती म्हणून.
आपलीच मोरलेली आहे, चल घरा गप झोप चल.
रिवर्स घे.
काय साली छपरी लोक. मग काय गावांची उसाटी नुसती यांना पुरी बघण्याशिवाय काम काय आहे?
अरे भाई ती म्हणा जाम आवरली रे, जाम म्हणजे जाम जाम आवरली.
अरे बाई ती तुला आवडली पण तिने माझी का आवडली?
अरे काय झालं? अरे भाई वरती बघ, वरती वरती सापी बोलवते. अरे वरती बघ.
अरे भाई आवराचा आहे ते प्रपोज मारायचा, इकडे कशाला मारलास?
अरे नको मी नाही मारत.
रे जा
चले
अरे अरे
तुझा प्रपोज मार जा. चाल्या चाल्या.
तू चल, तू चल.
मारते. मला काहीतरी बोलायचं आहे.
काय
जेवलीस का?
हा जेवलो.
अरे
काय तो शर्ट, काय तो थोबार फुटलेला.
काय ती तोंडान घातलेली काडी सेम छपरी दिसतंय.
मला बोललो तरी चालेल, पण माझ्या कांडीला काही नाही बोलायचा. दररोज मी दोन बॉक्स खपवते माचीसच्या कांडीचं.
मग काय उपकार करतस?
काय रे, काय झालं?
हा बोलली.
काय बोलत?
मग?
अरे याला हो बोलली, मग तुला हो बोलल. जा मग लवकर.
तू मेरी आहा मैं तेरा आहा.
बसली.
अरे बसली, चल जाऊ.
अरे मी चाललो.
अरे मला ने.
कशी लागली? आहा.
माझ्या आयुष्याचा केला स्वाहा.
आयला मम्मीच नाही ना? नाही या.
अरे नाही मग मिस्टर. अरे ते टाक पटकन.
जेवायला
मला मटण थोडासा जास्त.
मला तीन चार बटाटे जरा जास्तच दे.
जवळ येतंय का?
तुम्हाला काय लाजलाच्या?
अरे पल्ला.
ही मोठी सगळी पोरा कामा धंद्याला जातात, ये उसा ठिंचा इकडे तिकडं. हं? कामा धंद्याचा काय बघतान का नाही? हं? हा, जेलन काय ते?
ए, त्या ते पोरी मग त्या भेटलेल्या त्या बसल्या बघ या.
अरे मी तुम्हाला मग कशी खोटा बोललो, प्रपोज केला. मी नाही प्रपोज केला.
मग चालेल त्याच नाही, तुझी हाईट बघून तुला कोण प्रपोज करल?
मग मी जेवलीस का बोललो ना तू? म्हणजे बोलायचं ते काय तुला?
जा बघू, प्रपोज कर.
मग करील तर भेंडी भ बोलील.
हिंमत आहे तर जा लगेच जा.
बघ. याला ती किती घेत नक्की कोणला बोलू? कोण तिघवी ना बोलते, जी बोलेल ती बोलेल. ह हा.
छपरी आला.
I like तिघवी.
Sorry, I have boyfriend, I have नवरा. अरे निघ, आधीच तू छपरी ना, त्या छपरीगिरी करतस. तुझ्यासारखी छपरीला कोण पटेल? आयुष्यभर छपरीच राहशील. चल.
वाढला पावसाचा हा जोर, विजा आभाली कडाडू लागल्या, तुझ्या आठवणी कालजा घाव
काय भावा, काय मग, काय आलं, काय बोलली?
काय नाही भाई, मला नाही जागा माझी.
काय चबन शानपणा करतय यो?
काय मनाने जागाचा?
काय साली करणी आहे.
नाही बोलली ती. मी चाललो पुलावर जीव देवाला.
तुला जीव द्यायला. अरे भाषा करते तो, तुला वाटतंय का जाईल तर?
काय चबन यो?
मग काय कांदाला करते, चल.
दुःखाचा काहूर माजला माझं.
डोल हे पानावलं कसं
मम्मी जय काय आहे?
तुमच्या जवळ गेलता ना तो उसाडगिरी करायला?
अजून नाही आला?
काय आलाय?
चल चल जाऊ चल जाऊ चल जाऊ चल जाऊ चल जाऊ चल.
नको सोडून जाऊ मना.
अरे तो जय गेलाय पुलाव, आता दिसला जाताना.
पुलाव गेलाय तो?
आताच गेला बघ.
चल चल चल.
बघ लवकर बघ.
सखी ये तू परतुनी.
ए तू बघ, तो कोण आहे? आल्या जीव देवाला आलेला तुला माया काय करतात?
अरे जीव द्यायला गेल तू र, पण काय झालं माहितीये?
काय रे, काय झालं काय? जीव द्यावा साला मूर्ख. अरे तुला अक्कल बिक्कल नावाची चीज आहे? अरे तुम्ही जीव देताव न मरताव, पण नंतर आसबापाशी घराच्या माणसांची काय अवस्था होते त्याला समजतो का? अरे तुला काय झालाय काय आवरा? तुला जीव द्यायला काय झाला का?
झालंय म्हणजे ती मला नाही बोलली.
पोर नाही बोलली तुला? अरे पोर नाही बोलली तर तू जीव देवाला चाललास? वा काय सला माणूस आहे. अरे बाबा एक पोर बोलली तर दुसरी पोर येईल. हं? अरे घरांच्या आजबापांच्या कधी अपेक्षा असतात तुमच्या लग्नाबद्दल. हं? अरे ती नाही बोलली म्हणून काय झाला? अरे तुझा आजबापूस तुझे चांगला चांगला लग्न लावून देतील. अरे आज बापांवर विश्वास ठेव. हे बघ, पोरींच्यासाठी जीव नाही देवाचा बाबांनो. अरे आज बापांच्या वर विश्वास ठेवलास ना, अरे तुझा लग्न थाटामाटान करतील. जरा डोकन विचार घे. अरे तुझा लग्न आवरा थाटामाटान होईल ना, अरे ते पोरीला सोडून देस. अरे बाबा तुला अशा कधीतरी पोरी भेटतील. काय असं येण्यासारखा करतोस?
बरं झालं तू दादा देवासारखा भेटलास, नाही तर मी आता जीव देणार होतो ना, माझ्या जीवनाचा वाटोला करणार होतो. बरं झालं तुम्ही मला समजवलास. यार पोरी कधी भेटतील, मना मना डोकंच नाही चाललं, पण माझे विचार वेगळे होत ना. मी आतापासून मरण्या बिरण्याच्या गोष्टी डायरेक्ट बंद करेल ना, नवीन जीवनाला सुरुवात करेल ना. दर या दर दरवर्षी दरवर्षी काय कधी पोरी भेटतील तरी दरवर्षी मजा करेल. आज मजा करेल, उद्या मजा करेल, पार्टीला जाईल आता.
बस आता कसा शाने पोरा सारा बोललास. जा आता तू जा, आम्ही पण जाते.
जाते.
हा जा.
ओके चल बाय.
साल्या, तो दादूस नसता भेटला तर तुम्ही उरी मारली असती तर काय आला असता तुझा?
अरे तवरी हाईट बघून माझी यात्रा फास्टफूड फास्टफूड झाली र.
मग आम्ही तवरेला आमची धावत आलो, आमची यात्रा फासफास कधी केली असते.
अरे मला वाटलेला तसाच येईल म्हणून चकना घे.
टाकला.
नाही थांब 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 थांब. अरे थांब भाई थांब. अंड्याच्या सिद्धू अ, सिद्धू भाई सिद्धू या काय केला
इकडे बघ ना.
या काय
जवळ.
त्याच्यामध्ये जास्त वाट आहे ना. हाट हाटे का पळून गेला माझ्या. मना बोलत चाललं पण माझ्या माचीसच्या कांडीला काय नाही बोलायचा.
अरे तरी काय?
ओय, मना बोलत चाललं माझ्या माचीसच्या कांडीला काय नाही बोलायचा. दिवसाला दररोज दोन माचीसच्या कांडे खपतोय. हो बॉक्स बॉक्स नाही कांडेच ना.